Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दुबई एक कॉमन हब करता येतं आहे का, एक प्लॅटफॉर्म तयार करता येतं का, ह्याच्यावरही चर्चा झाली. सुदैवानं सागर कुलकर्णी सोलापूरचे आहेत, एक मोठ्या क्षेत्रामध्ये ते काम करतायत आणि तेही पुढच्या आठवड्यामध्ये येतील एखाद्या वेळेस आणि त्यांना पुढाकार देऊन दुबईमध्ये ते प्रतिनिधित्व करतील किंवा आपले सोलापूरचे अनेक जण आहेत तिथं, त्यांना पुढाकार देऊन सोलापूर दुबई व्यासपीठ तयार करून सोलापूरला जास्तीत जास्त उत्पादन जे होतात त्या उत्पादनाला तिथं मार्केट द्यावं. आणि दुबईमध्ये उत्पादन अत्यंत नगण्य आहे, किंबहुना नाहीच म्हणलं तरी चालेल. तिथं मोठ्या प्रमाणात ट्रेडिंग आहे आणि ट्रेडिंग करण्यासाठी अनेक देशाचे तिथं जोडलेले आहेत. त्याच्यामुळं मार्केटला एक संधी चांगली आहे. कराचा विचार केला, तिकडं जर फक्त 5% कर आहे, तोही बेनिफिट आपल्या व्यापाऱ्याला मिळू शकतो. आणि मला या निमित्तानं आपल्यामार्फत समस्त सोलापुरातले जे छोटे मोठे उत्पादक आहेत यांना विनंती करणार आहे की एक मोठं हब आपण तयार करू. त्या ठिकाणी दुबईमध्ये आपलं एक सोलापूरचं कार्यालय काढता येते का बघू. आणि मग सोलापूरचं कार्यालय काढल्यानंतर सोलापूरचे जे उत्पादन आहे तिथं जी व्यवस्था मी पाहिली, जसं की टॉवेलचं सांगितलं, ट्रेडिंग, तिथं मोठे मोठे 400 गोडाऊन्स दिसले आम्हाला एकाच ठिकाणी टेक्स्टाईलचे. बाहेरून बघितलं तर छोटं दुकान दिसतंय, पण आत 3-3 मजले स्टोअर आहे त्यांचं, एवढं मोठं स्टोअर आहे. आणि मला असं वाटतं की आपलं सोलापूरसाठी सुद्धा असं एक मोठं स्टोअर तिथं करता येतं वेगळं उत्पादनाचं. आणि मग तिथं जो माल मागल त्या मालाला विक्री करता यावी, तात्काळ पैसे मिळण्यासाठी सुद्धा सोयीचं व्हावं. पुढचा टप्पा आपल्याला करावा लागणार आहे.
माहिती देण्या अगोदर मला हे सांगण्यास आवडेल की हे जे बिझनेस डेलिगेशन ह्याची संकल्पना एवढीच असते. हे मोठ्या शहरात आणि मोठमोठ्या असोसिएशन्स करतात. ज्याप्रमाणे वेगळ्या देशात, दुसऱ्या देशात जाऊन जे लोक जाऊ शकत नाहीत एकटे, अशा सगळ्यांना एकत्र करून त्या ठिकाणी त्या देशात घेऊन गेला जातो आणि मग त्या देशात तिकडच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांची ह्यांची मीटिंग घडवून आणणं आणि त्यातनं मग त्या लोकांचं जे आहे एकमेकांशी संभाषण होऊन मग त्यातनं काय उद्योग घडू शकतात किंवा काय संधी आहेत, अशा प्रकारे एक बिझनेस डेलिगेशनचा, आंतरराष्ट्रीय बिझनेस डेलिगेशनचा स्वरूप असतो. तर सोलापुरातनं ही बिझनेस डेलिगेशन जाण्याची पहिलीच वेळ आंतरराष्ट्रीय बिझनेस डेलिगेशन जे दुबईला गेली, त्यातनं आमच्या बघण्यात एखाद्या आमदारांनी अशा प्रकारचा इनिशिएटिव्ह घेतला असेल की चला उद्योजक तुम्ही सगळे, म्हणजे बापू दुबईला जाऊन आले होते 5-6 महिन्या अगोदर आणि त्यातनं बापूंनी आम्हाला म्हटलं होतं की अरे तिकडं उद्योगाची एवढी संधी आहे तर आपण जाऊयात. आम्हीच थोडं पुढं मागं होत होतो, पण बापूंनी ते हट धरून ठेवलं की नाही तुम्ही चला आणि तुम्हाला मी सोबत येतो तुमच्या, म्हणजे तुम्हाला डेलिगेशनला इम्पॉर्टन्स पाहिजे, मी सोबत येतो. आणि त्यांच्या येण्याच्यामुळं त्या ठिकाणी त्या डेलिगेशनला जे आहे एक स्टेट व्हिजिटचा इम्पॉर्टन्स मिळाला. म्हणजे तिकडचा आपला भारताचा दूतावास असेल, मग तिकडच्या जे उद्योजक मंडळी आहे, इकडचे एक रिप्रेझेंटेटिव्ह सोबत येत आहेत, हे ऐकून त्या सगळ्यांनी आपल्याला एवढं चांगलं वेळ दिलं की त्याचं फलस्वरूप आपल्या ह्या डेलिगेशनमध्ये असे 18 मधले 14 लोक होते जे भारताबाहेर आजपर्यंत गेलेच नाही. मग ते एकटे कधी जाऊ शकले नसते. अशा प्रकारचा एखादा डेलिगेशन जोपर्यंत उभारला नसता त्यांना तो एक्सपोजर मिळाला नसता आणि तो एक्सपोजर मिळाला त्याचा आज फायदा येणाऱ्या काळात त्या सगळ्यांना खूप मोठ्या प्रमाणात आणि सोलापूरला मुख्यतः त्याचा खूप प्रमाणात त्याचा फायदा होईल. तर उद्योजक म्हणून आम्ही आमच्या डेलिगेशन मंडळीतर्फे पहिल्यांदा तर आम्ही सगळे बापूंचं जे आहे या ठिकाणी खूप ऋणी आहोत की त्यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला आणि त्यातनं आम्हा सगळ्यांना आपण बघत आहात की 25-30 वर्षाचे युवक आहेत आमच्यासोबत उद्योजक, त्या सगळ्यांना खूप चांगली संधी आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवर त्या ठिकाणी मिळाली आहे. तिथं.